नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं आज स्वागत आहे. आज एक खूपच धमाल येणारं ब्लॉग आहे, तो म्हणजे आमच्या आगरी पद्धतीमध्ये जेव्हा लग्न असतं तेव्हा सोयऱ्यांना दिलेले दागिने. दागिने म्हणजे तुम्हाला तर खूपच धमाल येणार. नक्की ही पद्धत पहा. चला पाहूया काय काय केलंय सोयऱ्यांना घालायला.
आमच्या आगरी पद्धतीमध्ये जे दागिने बनवले जातात सोयऱ्यांसाठी ते इथे बनवलेले आहेत. ही काय आहे?
बोरमाळ.
ही बोरमाल. हे हे कानातले.
हे कानातले.
हे
हे काय केतक.
केतक. हे दोन कानातले.
ह्या बांगड्या.
या बांगड्या दोन आहेत आणि हा हार घातलेला आहे ना, हार.
हार.
अशा पद्धतीने कशाचं बनवलंय?
हे गव्हाच्या पिठाचं बनवलं.
गव्हाच्या पिठाच्या अशा पद्धतीने दागिने बनवलेले आहेत, जे उद्या ना सोयरे जेव्हा येणार वरातीला त्या टायमाला ही घातली जाणार आहे.
हा.
अशा पद्धतीने आमच्या आगरी पद्धतीमध्ये दागिने बनवले जातात लग्नामध्ये सोयऱ्यांसाठी. सोयरे म्हणजे मुलीकडचे जे येणार आहेत ते. आता आमचा मुलगा आहे म्हणून उद्या संध्याकाळी मुलीकडचे जेव्हा वरात घेऊन येतील त्या टायमाला ही दागिने घातले जाणार आहेत. एखाद्या मेन अशी जी बसणार आहे सोयरी म्हणून तिला घातले जाणार आहेत.
सांग कानातलं, बांगड्या.
तुम्ही तर आम्ही केलेले दागिने सोयऱ्यांसाठी पाहिलेतच, पण हा जो व्हिडिओ आहे ना तो आहे नवरीकडचा. म्हणजे आम्ही जेव्हा लग्नाला गेलो त्या टायमाला आमचा पाहुणाचार म्हणजे त्यांच्या सोयऱ्यांचं म्हणजे आमच्या बायकांचं कशा पद्धतीने दागिने घालून म्हणजे जी सोयऱ्यांची पाहुणाचार केला जातो त्याप्रमाणे इथे तुम्हाला सगळा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये घालताना जी येते धमाल, कारण की असते दागिन्यांची कमाल. दागिने जे असतात ना ते नसतात सोन्याचे, मग असतात कशाचे? पिठाचे. घालताना कधी मोडतात, पण घातल्यानंतर जो लुक येतो ना एखाद्या सोयरीचा तो पाहण्यासारखा असतो. आणि ह्या व्हिडिओमध्ये माझी चुलत सासूबाई बसलेली आहे सोयरी म्हणून, तर तिचे दागिने घालताना तुम्ही नक्की पहा कशा पद्धतीने दागिने घालतात, त्यानंतर काय करतात, जेवण कसं दिलं जातं, कसा पाहुणाचार केला जातो, सोयऱ्यांचा मानपान कसा केला जातो, सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन सुद्धा दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा आमची आगरी पद्धत. तर पहा, सुरू तर झालेला आहे इथे व्हिडिओ, इथे तर पाहुणाचार सुरू झालेला आहे. आमची ओवी बसलेली आहे सोयरी. सोयरी म्हणजे तिने पहिलाच मान केलेला आहे पापडावरती. पुढे पहा कशा पद्धतीने आमच्या सासूबाईंना काय काय केतक घातलेला आहे, जे जे आता तुम्हाला सगळं ऐकायला आणि बघायला मिळणार आहे. नक्की पहा. हा,
आई बघू, आई इकडे बघू जरा. आई, आई बघू ना, दाखवा. नाही हो, घालता नको, पूर्ण चालू असतं ना.
ए बाय हुकाय ब त्याला नीट हुक लाव.
नाही, त्याला नाही,
आई तू नऊवारी साडी नेसून आले, जुनी साडी आणि सवारी.
पाणी तिकडे आहे.
आई, आई, एक मिनिट इकडे बघा ना. आई, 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 बघू आई. असू द्या घ्या. पाणी आता गाडीत आहे. नाही, बिसलरी घ्या ना, बिसलरी आहे, बिसलरी घ्या. हे उकळलेलं घ्या ना. ए, ते नको काढू. आई, बांधा, थांबा. आई, जाळी बांधली होती का? काय काय काय? वेफर्स नको, वेफर्स, वेफर्स नको, नको वेफर्स. पाणी आणते, थांब थांब थांब. आई, आई,
तर कसे वाटले दागिने, कसा वाटला सोयऱ्यांचा पाहुणाचार? आवडला असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि असे छान छान व्हिडिओ, लग्नाचे व्हिडिओसुद्धा अजून यायचे आहेतच, पण बरेच काय काय नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की चॅनलमध्ये बघतच राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये.